विठ्ठल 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 विठ्ठल.
अरे पाण्यानं इस्तू पेटला रे बाबा कुणाला सांगू काही, पाण्यानं इस्तू पेटला रे बाबा कुणाला सांगू काही. हो रे हो, मूळ नाही शेंडा काय म्हणावे या गुंडा, शास्त्र बांधती खंड विखंडा, पाण्यानं विस्तव पेटला रे बाई. आधी होते शून्य ते ते झाले एक, एक पाहता दोन झाले, लक्षा लक्ष देख. स्त्री नाही पुरुष नाही, नाही ते ते कोणी, पाहता पाहणे उडून गेले अवघे दादा निरंजनी. ब्रह्मज्ञान घरोघरी कोण तयासी पुशे, शरण एका जनार्दनी सदा नाम गातसे. पाण्यानं इस्तू पेटला रे बाबा कुणाला सांगू काही, पाण्याला इस्तू पेटला रे बाबा.
मूळ नाही शेंडा म्हणतोय. अरे कोणी निर्मिली काया, कोण प्रकाशितो माया, कोणी धरिली धरणी, कोण ब्रह्मांडाचा धनी. अरे मुळीचाच हा विस्तार, आधी जन्मला ओंकार. मी ब्रह्म म्हणता सती उभी झाली, ब्रह्मांड गोविले तिने तेव्हा. कळना ब्रह्मज्ञान तुला, कळना ब्रह्मज्ञान, कळना ब्रह्मज्ञान तुला, कळना ब्रह्मज्ञान.
अरे प्रथम कोण ब्रह्मध्वनी कोणापासून सांग ज्ञानी, तयापासून कोण झाले त्याने किती रंग केले, रंगाचे नावे सांगून द्याई. अरे कळाले ब्रह्मज्ञान मला, कळाले ब्रह्मज्ञान, कळाले ब्रह्मज्ञान मला, कळाले ब्रह्म.
काळी ब्रह्मांड जळाले, कोण त्यात उरले सांग मजा. प्रभाते खा फाकली जाते ते गुंतली, सांग मज खोली स्वरूपाची.
अरे प्रलय काळी ब्रह्म विष्णू नाही जवळी, झालेले त्रिगुण त्रिगुण त्रिभुवन, राख झाली जाण तीन मुठी. अरे तीन मुठी राख झाली जाण तीन मुठी, कोणाचे कपाळी लाविली राख, अन तयाची ज्योत कोटी गेली. ठाल विठ्ठल.
प्राप्त होऊन नरकाया, निर्फळ शतवर्षे तुझी गेली वाया. आला कोठून या ठाया, आपला पाहिला नाही मूळ पाया. मोहून धनसूत जाया, लागला झोका मध्ये वागाया. द्रव्य ठेवी साचवून आणि किरकिरात ज्ञाना वाचून. आणि मग तू कळ मला कळलं ब्रह्मज्ञान म्हणतो. कशाच ब्रह्मज्ञान तुला कळलं रे? अरे जेने पाहिला साच्या ज्योतिरूप डोळा डोळ्याचा, काळ्यात काळ्याचा तिथे प्रकाश निळ्या स्वरूपाचा. ज्योतीमध्ये ज्योती ढिगते ज्याची ब्रह्म बीजाची खून. अरे किरकिरात्म ज्ञाना वाचून किरकिरा काय तुला कळे ना ब्रह्मज्ञान, कळे ना ब्रह्मज्ञान तुला, कळे ना ब्रह्मज्ञान, कळे ना ब्रह्मज्ञान तुला, कळे ना ब्रह्मज्ञान, कळे ना ब्रह्मज्ञान तुला, कळे ना.
कळे ना ब्रह्मज्ञान म्हणतोय. अरे माकड बैसले कीर्तनी, ह्याला न कळे हरिनामाची कहाणी, हे घुबड पाहे चोवीकडे, याला न कळे हरिनामाचे पवाडे. जाऊ दे म्हणलं, ही समुद्राचे एवढे लई नाटक करून ह्याच्यात बुडवीन तुला.
हा, काय वाटलं तुला? एवढ्याला आलो म्हणजे का समुद्र उगा आलोय काय? हा, अरे किरव्या नावडे कस्तुरी, दर्पण नावडे नकट्या नारी, श्वान जरी बैसविले पालखीवरी, मनी वरी मान करून भुंकी हे.
अरे ज्याची गारुड्याची जात इश्क त्यानेच करावा आणि नागिनीच्या वारुळात हात मर्दानेच घालावा. तुका म्हणे पाहिजे जातीचे येड्या गबळ्याचं काम नाही. बेडूक म्हणजे चिखलाचा भोगता, शिर सांडून रक्ता गोचिड झोंबे, जयाची वासना तयाशीच गोड आणि प्रेम सुख चाड नाही तया. त्या गोचराला थनामध्ये गायचं दूध असतंय, पण ती दूध सोडून रक्तच पियत असतंय. तशी जात आहे तुझी. मला समुद्रात बुडवतो म्हणतोय. हा? अरे समुद्रात तुला मी आणलं आणि तुम्हाला बुडव समुद्रात. हा? अरे अस्वलाशी तेल माखविले कानी, ते म्हणे राणी थोर सुख. अरे गाढवाशी लावले तूप पोळी डाळ, हिंडे आळ आळ त्यास लाग नाही.
गाढव म्हणतो मला? हा, अरे गाढव कोण आहे माहित आहे का तुला? अरे खटपट करता खटपट करता गेला तुझा सारा वेळ, आणि राम नाम घेता तुझी बैशी दात कीळ.
शबाश.
अरे फटगाडवाच्या लेका तुझा संसार गेला फुका, फटगाडवाच्या लेका तुझा संसार गेला.
अरे पाया झाला नारू तिथं बांधला कापुरू, तिथं बिबव्याच काम अधमाशी तो अधम. दासी धनी समजावी ती अशी, तिथं बटकीच काम आणि अधमाशी तो अधम. अरे नवलानं सांगतोय मला पाहुणा, नवलानं सांगतोय मला, नवलानं सांगतोय मला पाहुणा, नवलानं सांगतोय मला. हो.